नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत जे लाभ घेतात तर त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये DBT पोर्टलद्वारे 2 महिन्यांचे जी पेन्शन आहे 1500 1500चे 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लक्षात घ्या, तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झाले असतील यासाठी तुम्ही बँक पासबुक एंट्री देखील करू शकता आणि तसा मेसेज देखील तुम्हाला आला असेल. आणि याचबरोबर काही जणांचे पैसे जमा झाले आहेत परंतु मेसेज आला नसेल, माहिती नसेल की कुठल्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाही आहेत, तर यासाठी तुमच्या आधारला कोणतं बँक खातं लिंक आहे हे तुम्हाला पाहावं लागेल. तर याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तो देखील तुम्ही पाहून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि ज्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये सदरची पेन्शन जमा झाली नसेल तर येत्या काही दिवसामध्ये ही जमा होईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात डिटेल माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.